नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपल्या चॅनलवरती आणि बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मित्रांनो, आज महत्त्वाचा एक पक्षप्रवेश झाला मातोश्रीवरती आणि अनेकांना दिग्गजांना हा धक्का बसणार आहे, कारण की ते दिग्गज आहेत शिंदे गटामध्ये मंत्री आणि या मंत्र्यांच्याच विरोधात आता त्यांच्या जिल्ह्यातून एकवटलेत सर्व जुने शिवसैनिक. ज्यांनी इतर पक्षात प्रवेश केला होता ते आता पुन्हा एकदा ठाकरेंकडे मातोश्रीवरती परतलेले आहेत. मित्रांनो, बातमी आहे यवतमाळ जिल्ह्यामधून. uddhav Thackeray यांची साथ सोडून गेलेले संजय राठोड यांच्या विरोधात मात्र आता तगडा उमेदवार भेटलेला आहे आणि ते तगडा उमेदवार संजय देशमुख यांच्या रूपाने. जुने शिवसैनिक काँग्रेसमध्ये गेले होते, मात्र आता पुन्हा एकदा ठाकरेंकडे परतलेले आहेत. आज त्यांनी मातोश्री या ठिकाणी मोठे पक्षप्रवेश करून घेतलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज मनसेचे कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि BSPचे कार्यकर्ते, याचबरोबर ज्यांनी राज्याची MSCB सांभाळली असे त्या ठिकाणचे इंजिनियर यांचा सुद्धा आज मातोश्री ठिकाणी पक्षप्रवेश झाल्याने पुन्हा एकदा ठाकरेंसाठी आनंदाची बातमी, तर शिंदे गटात गेलेले संजय राठोड यांच्यासाठी हा एक मोठा धक्का मानला जातोय. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी ठाकरेंचाच उमेदवार निवडून येईल अशी सर्वांजने.